नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुका लांबल्या आहेत, परंतु राजकीय पक्ष ते मानायला तयार नाही. त्यांची तयारी सुरू आहे. तोडफोड, फोडवाफोड, प्लॅनिंग सुरू आहे, रणनीती सुरू आहे. चेहरा, या निवडणुकीत चेहरा कोण असेल, महायुतीचा किंवा महाआघाडीचा? महाआघाडीचा चेहरा मीच असला पाहिजे, यासाठी उद्धव ठाकरे गेली काही महिने उठापटाक उठबशा काढत होते, पण ते शरद पवारांनी त्यांना थांबवलं. परंतु शरद पवार थांबवलं तरी उद्धव ठाकरे थांबलेले नाही. ते, ते, त्यांचं म्हणणं आहे मी उठबशा काढणार, उठापटक करणार. म्हणजे महाविकास आघाडीचा चेहरा कोण? म्हणजे शरद पवार हे स्वतःला जाहीर करायला तयार नाहीत की मी चेहरा आहे. काँग्रेसवाले स्वतःला जाहीर करायला तयार नाहीत. उद्धव ठाकरे एकटेच आहेत जे म्हणतात मी चेहरा आहे, I am the face. परंतु हे दोघं मानायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे आपण निकाल आल्यावर पाहू, सध्या थांबा. याचा अर्थ काँग्रेसला खात्री नाही काय नाही निकाल कसे येतील, काय येतील. त्यांचं म्हणणं आहे परंपरा नाही तशी. पृथ्वीराज बाबा म्हणाले की परंपरा नाही, जे काही असेल, परंतु ते चर्चा चेहऱ्यावरून आहे. चेहरा महायुती सुद्धा देऊ शकलेली नाही. महायुतीचा चेहरा कोण? देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे की अजितदादा? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आपण निवडणुका लढू असं भाजप भाजपने मागेच जाहीर केलं आहे आणि अजून तो शब्द मागे घेतलेला नाही. त्यामुळे सध्या ज्या निवडणुका होत आहेत त्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातच होत आहेत असं मानायला हरकत नाही. परंतु रेकॉर्ड म्हणजे प्रॅक्टिकलमध्ये तसं कोणी पाळताना दिसत नाही, कारण अजितदादा काही वेगळे निर्णय करतायत, काही काही भाजप वेगळे निर्णय करतायत.
मग प्रॉब्लेम असा आहे की महायुतीचा चेहरा कोण? महायुतीची महाआघाडीचा चेहरा उद्धव ठाकरे नाहीत हे शरद पवारांनी सांगितलं. मग महायुतीचा चेहरा कोण? महायुतीचा चेहरा अजितदादा नाहीत, एकनाथ शिंदे सुद्धा नाहीत आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा नाहीत. मग कोण? मी तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. महायुतीचा चेहरा ही लाडकी बहीण योजना आहे. लाडकी बहीण योजना ती कोणाच्या डोक्यातून आली ते, ते अजून स्पष्ट झालेलं नाही. ते म्हणतात एकनाथ शिंदेची योजना आहे. ठीक आहे, एकनाथ शिंदेची असेल तर ज्यांची कोणाची असेल, पण पण ती एकनाथ शिंदेची योजना जी आहे ती फार म्हणजे ती फार जोरात आहे एकदम. एक कोटी महिलांना या योजनेतून फायदा होणार आहे. दरमहा पंधराशे रुपये तिच्या खात्यात जमा होणार आहे. एकेकाळी काँग्रेसने संजय गांधी निराधार योजना वगैरे अशा सुरू केल्या होत्या. त्या योजनेचे काय हाल आहेत सध्या काही करायला मार्ग नाही. कारण त्या योजनेचे पैसे मिळाले पाहिजे यासाठी अनेक वेळा तिथे आंदोलन झाली, जे बातम्या आम्ही पाहिल्या आहेत. त्यामुळे आता ही जी योजना आहे दरमहा पंधराशे रुपये सरकारने कबूल तर केली आहे एकनाथ शिंदेंनी, पैसा सुद्धा आहे असं म्हणतात. म्हणजे अर्थमंत्री अजितदादा तर म्हणाले मी सही करून आलो. तर ठीक आहे, निवडणुका आहेत तोपर्यंत पैसा आहे, पण नंतर काय? कारण हा काही पाच पाच दहा रुपयाचा प्रश्न नाही, काही हजार म्हणजे लाखा लाखातला कोटीतला हा प्रश्न आहे. ते सरकारने ठीक आहे आता उप व्यवस्था केली असेल, पण ही किती दिवस चालेल? मला एक आठवते की की सुधाकर नाईकांच्या काळात भाजपने शेतकऱ्यांना फुकट वीज अशी एक योजना जाहीर केली होती. ते निवडणुकीच्या टोकावर शेतकऱ्यांना फुकट वीज, खळबळ उडाली. सुधाकर नाईक फार हुशार होते, म्हणजे त्यांनी ती योजना लगेच लागू केली की तुम्ही उद्या काय देता, मी आजपासूनच तुम्हाला फुकट वीज देतो. त्या दिवसापासूनच फुकट वीज सुरू झाली. निवडणुकीचा निकाल यायचाच आहे, त्याच्या आधीच सुधाकर नाईकांनी मोफत फुकट वीज शेतकऱ्यांना सुरू केली. शेतकरी खुश झाले. निकाल आला. निकालानंतर काही दिवसांनी ती योजना केव्हा बंद झाली आणि त्याची बिलं येणं शेतकऱ्यांना केव्हा सुरू झालं, तो इतिहास आहे. पण ते हे असं राजकारण आहे, निवडणूक आहेत, राजकारण आहे, त्यासाठी असे असल्या योजना आणल्या जातात. त्यातलीच ही एक योजना आहे. प्रश्न हा आहे की तुम्ही किती महिने हे सहन करू शकाल, ते सरकारने स्पष्ट केले नाही. अजितदादा म्हणतात की ही योजना बंद होणार नाही, सरकारही म्हणते आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही. परंतु लाडकी जी आहे, लाडकी बहिणीचे लाड पुरवण्यासाठी सरकारकडे किती पैसा आहे आणि किती किती दिवस टिकणार आहे, हाही प्रश्न आहे. मी तुम्हाला एक सांगतो, या निवडणुकीत चर्चा होते की या निवडणुकीत केंद्रबिंदू कोणता, म्हणजे ही निवडणूक कशावर लढवली जाणार, म्हणजे कुणाचा फोकस कशावर आहे. तर ही निवडणूक लाडकी बहीण या मुद्द्यावरच लढवली जाणार आहे. तुम्ही लिहून ठेवा, लाडकी बहीण या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवली जाते. आता विरोधी पक्षांनी काही वेगळी भूमिका घेतली आहे, ती त्यांना किती महागात पडेल ते ते निकालात कळेल. परंतु परंतु एकनाथ शिंदेंनी मोठा पत्ता खेळला आहे.
कारण पहिल्यांदाच महिलांना कोणी हात लावला आहे. एक कोटी महिला आहेत या स्कीममध्ये, लाडकी बहिणीमध्ये एक कोटी महिलांना फायदा होणार आहे. आणि त्यांचे चेक निघणं सुरू झाले, त्यांच्या खिशात, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसा जमा होणं सुरू झालं आहे. हे पहिल्यांदा कुठल्या सरकारने केलं आहे. ते शिवराज सिंग चौहान यांनी मध्य प्रदेशमध्ये केलं असं म्हटलं जाते, तिथे त्यांना फायदाही मिळाला. पण महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे. पण महाराष्ट्रात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आणि हे पैसे ज्या महिलांना मिळत आहेत त्यांच्यासाठी पंधराशे रुपये हे पंधरा लाखासारखे आहेत. मध्यमवर्गीय समाज किंवा हे राजकारणी जे आहेत कारमधून फिरणारे, त्यांना पंधराशे रुपयाची किंमत समजणार नाही. पण त्या ज्या महिला आहेत ज्यांना फायदा मिळतोय, महिन्याला पंधरा पंधराशे रुपये मिळणार आहेत, त्यांच्यासाठी ती लॉटरी आहे. प्रश्न हा आहे की ही योजना आता ठीक आहे, सुरुवात झाली आहे, एक चेक निघायला सुरुवात झाली आहे, एक दोन चार महिने म्हणजे निकालापर्यंत तरी सरकारला ही योजना इमानदारीने चालवावी लागेल. त्यात थोडी गडबड झाली की सरकारकडे पैसे नाहीत किंवा पैसे थांबले, मग सरकारचा बंडी उलारो व्हायला वेळ लागणार नाही. पण एक चांगली योजना आणली आहे आणि त्या महिलांमध्ये चर्चा आहे त्याची, हे विशेष आहे. ठीक आहे, राजकारण राजकारण आपल्या जागी आहे, परंतु महिला स्वतःच्या खिशात, स्वतःच्या अकाउंटमध्ये, स्वतःचं अकाउंट असणं हे महिलेसाठी फार मोठी गोष्ट आहे. हे पहिल्यांदा एकनाथ शिंदेंनी ओळखलं, त्यांनी हिशोबाने प्लॅनिंगने हा डाव टाकला आहे. या योजनेची अंमलबजावणी व्यवस्थित झाली आणि निकालापर्यंत झाली, कारण कारण आता निवडणूक लांबली आहे, त्यामुळे सरकारला थोडं पथ्य पाळावं लागेल, ते नजर ठेवावं लागेल. यात थोडी गडबड झाली, एखादाही चेक थांबला तर सरकारच्या अंगावर ते येऊ शकते. त्यामुळे या निवडणुकीत टार्गेट, केंद्रबिंदू, चेहरा, चेहरा कोण आहे असं तुम्ही विचाराल तर मी सांगेन की चेहरा फडणवीस नाही, एकनाथ शिंदे नाही, मोदी नाहीत, अमित शहा नाही, तिकडे शरद पवार नाहीत, किंवा अजितदादा नाहीत. चेहरा जो आहे या निवडणुकीतला चेहरा जो आहे तो चेहरा लाडकी बहीण आहे. आणि हा चेहरा एका पक्षाचा नाही, हा सर्व पक्षांचा आहे. कारण साऱ्याच महिलांना ते पंधराशे रुपये पाहिजेत. आपण कल्पना करू शकत नाही, पण पंधराशे रुपये त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी मोठा खजिना आहे. आणि महिलांना आपण ताकद देतोय, त्यांचं अकाउंट ओपन करून देतोय. मी कित्येक महिलांना पाहिलं आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये आले, त्यांना काय आनंद झाला. तो आनंद म्हणजे शब्दात बोलून दाखवता येत नाही. आता प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदेंनी पत्ता तर चांगला खेळला आहे, आता प्रॉब्लेम आहे की तो व्यवस्थित कसा चालवला जातो. तुम्हाला काय वाटते, या निवडणुकीत चेहरा कोण असेल? लाडकी बहीण? कॉमेंट करा. नमस्कार.